खबर वो नहीं जो आपको बताई जाती है, खबर वो है जो आपसे छुपाई जाती है. असं मी का बरं म्हणतोय? कारण की मागच्या काही काळामध्ये मी ज्यावेळेस याच्यावरती बघत होतो की रिटर्न्स मार्केटनं तर खूप चांगल्या प्रकारे दिलेले आहेत, म्हणजे चौदा पंधरा टक्क्यापर्यंतचा सी ए जी आर. नव्वदच्या दशकामध्ये मार्केट चालू झालं, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट्स आलेले आहेत त्याच्यानंतरही, आणि मार्केटनं चौदा ते पंधरा टक्केच्या वरती परतावा दिलेला आहे, परंतु खूप कमी इन्व्हेस्टरनं पैसा कमवला. ते असं का घडलं? ते असं याच्यामुळं घडलं की बातमी ही भीतीची दिल्या जाते की मार्केट कोसळतंय, मार्केटमध्ये गडबड झाली, मार्केट असं होणार, मार्केट तसं होणार. पण एवढ्या सगळ्या न्यूजच्या नंतरही मार्केटनं तर पंधरा चौदा टक्क्याच्या आसपास रिटर्न्स तर दिलेलेच आहेत. तर प्रॉब्लेम इथं आहे की मार्केट से रिटर्न देत आहे, मार्केट कमी अधिक होणं हे एक नॅचरल वे आहे, है ना. त्याचा जास्तही दखल न घेता आपण कन्सिस्टन्सी गुंतवणूक करत राहिलं पाहिजे, तरच आपण चांगले वेल्थ क्रिएट करू शकतो. म्हणून मित्र, जास्त खबर ह्या कधीही प्रोपोगंडा फैलवण्यासाठी, भीती की लोकांना लवकर आकर्षित करण्यासाठी दाखवल्या जातात, परंतु आपण त्याच्या मागे न लागता व्यवस्थित गुंतवणूक डिसिजन घ्या. S I P mutual fund हा गुंतवणूक करण्याचा अतिशय उत्तम मार्ग आहे. त्याकरिता आपण माझ्याशी संपर्क करा. धन्यवाद.